विट्यातील दोन टोळ्या 2 वर्षांसाठी हद्दपार. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी धडाकेबाज कारवाई करत या टोळ्यांना दिलाय दणका. विविध गंभीर गुन्हे दाखल असलेल्या दोन टोळ्यातील चौघांना सांगली, सातारा, सोलापूर या तीन जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी केलं हद्दपार. सुजित उर्फ आनंदा तुकाराम काळे, अक्षय उत्तम मोहिते, प्रथमेश उर्फ पिन्या मुकुंद शिंदे वय 19 आणि स्वप्नील दगडू खिलारे अशी या हद्दपार केलेल्या चौघांची नावं. विविध गंभीर गुन्हे दाखल असलेल्या सुजित काळे आणि प्रथमेश शिंदे या दोन टोळीतील गुन्हेगारांना सांगली, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी ही कारवाई केली आहे. सुजित उर्फ आनंदा तुकाराम काळे वय 26, राहणार लेंगरे, तालुका खानापूर. अक्षय उत्तम मोहिते वय 23, राहणार जोंदळखिंडी, तालुका खानापूर. प्रथमेश उर्फ पिन्या मुकुंद शिंदे वय 19 आणि स्वप्नील दगडू खिलारे वय 22, दोघेही राहणार लेंगरे, तालुका खानापूर या चौघा गुन्हेगारांचा हद्दपारीमध्ये समावेश आहे. सुजित काळे यांच्या टोळीविरुद्ध 2016 ते 2024 या कालावधीत दरोडा, घरफोडी, जिल्हाधिकारी यांच्या बंदी आदेशाचं उल्लंघन, विनापरवाना पिस्तूल जवळ बाळगणं, अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींविरुद्ध शिवीगाळ, दमदाटी, शारीरिक आणि मालमत्ता विरुद्धचे गुन्हे विटा पोलीस ठाण्यात दाखल आहेत. तसंच प्रथमेश शिंदे टोळीविरुद्ध 2023 ते 2024 या कालावधीत घातक शस्त्र जवळ बाळगणे, दुखापत करणे, बेकायदा जमाव जमवून दुखापत पोहोचवणे, दमदाटी करून ठार मारण्याची धमकी देणे आदी गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल आहेत. विटा पोलीस ठाण्यामार्फत दोन टोळींसंदर्भात प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर करण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी या प्रस्तावाची चौकशी करून हा अहवाल पोलीस अधीक्षकांकडे दिला. त्यानुसार नवरात्र तसंच आगामी सण उत्सव, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दोन्ही टोळ्यांवर हद्दपारीची कारवाई केली आहे.